बारसं बारगळलं, रघुनाथपूरनं डोकं वर काढलं. नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. बारसं बारगळलं ही बारशाची गोष्ट कथन केली होती अठ्ठावीस मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी. तत्कालीन रहिमतपूर भाजपच्या समर्थकांनी गुढ्या पताका ग्रामस्थांनी उभाराव्यात असे सांगत लाऊडस्पीकरवर खूप प्रचार केला होता. नामकरणाची पाटीही चौकामध्ये लावली होती, पण पुढे ती पाटी ट्रकच्या अपघातामध्ये गायब झाली आणि ग्रामस्थांनी रहिमतपूरच्या नावाचं रघुनाथपूर असं घोषित झालेलं नाव, कार्यकर्त्यांनी केलेलं नामकरण अर्थातच बारसे तेव्हा बारगळलं होतं. म्हणूनच गावगावांची झलक या सदरामध्ये बारसं बारगाळलं ही मिश्किल नम्र विनोदी टीका ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक असलेले शिवाजी राऊत यांनी आपल्या एका पुस्तकामधून केली होती. तिची आठवण दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी येण्याचं कारण सध्या सोशल मीडियावर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रहिमतपूरचे नाव हे रघुनाथपूर ठेवण्याबाबत आपण मुख्यमंत्री स्तरावर प्रयत्न करत आहोत असं आश्वासन दिल्याबाबत ग्रामस्थांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सर्व ग्रामस्थ या नामकरणाबद्दल चर्चा करत आहेत. खरंच गावाच्या नावाचे गॅजेट झाले का? नुसती घोषणा झाली? खरंच गावाचं नाव रघुनाथपूर केले गेले आहे काय? गावाच्या नामकरणाची गरज आहे काय? असे एक ना अनेक सवाल नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. काहींच्या मते नाव बदलून काय फरक पडणार आहे? यापूर्वीही असाच प्रयत्न झाला होता, पण हिंदू मुस्लिम ऐक्याच्या या गावामध्ये कधी अशांतता निर्माण झाली नाही. गावातील ऐक्य हे दुभंगले नाही, हे फार महत्वाचे आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचा पुरावा देत उभा राहिलेला कुमंडुलू ओढ्यावरील पूल आजही बंधुभावाची साक्ष देतोय. असे असतानाच केवळ मुस्लिम आदिलशाहीकालीन गोल घुमट हे सोळाव्या शतकातील वास्तू आजही इतिहासाची साक्ष देत आहे. रणदुल्ला खान आणि अफजल खानच्या गुरुची इथे समाधी आहे. सोळाशे बेचाळीसचा हा इतिहास आहे. ही वास्तू पुरातन इतिहासाचा भव्य मोठा संशोधकीय पुरावा आहे. या गावाचे नाव रहमत खा यावरून रहिमतपूर पडले असावे असे देखील सांगण्यात येतं. मात्र युती सरकारचा शहाण्णव सालचा गावांची नावे बदलण्याचा हा कार्यक्रम आता दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा वेगाने पुढे सरकू लागलेला आहे. दिल्लीश्वर आणि मुंबईश्वर हे आता एकच आहेत, त्यामुळे त्यांच्या कार्यक्रम पत्रिकेमधील नाव बदलण्याचे, सांस्कृतिक खुणा पुसून टाकण्याचे हे प्रयत्न इतिहास शत्रू अभावी बनवावा असा त्यांचा हेतू पुन्हा सुरू झालेला आहे. या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटते की या गावामध्ये ऐक्याची, शांततेची सतत प्रचिती येते. कधीही साठ वर्षामध्ये धर्म बांधवांमध्ये वितुष्ट आले नाही. असे असताना रघुनाथपूर या नावातून कोणता इतिहास आणि कोणती संदेश हे पुढे आणली जाणार आहेत हे कळत नाही. सर्वत्र आपल्या नायकांची नावे देणे आणि समकाळातील नायक नष्ट करणे ही इतिहासाची विकृती करण्याचा प्रयत्न इतिहास ज्ञानशाखेमध्ये कसा स्वीकारावा हाही एक प्रश्नच आहे.
पुढील पिढ्या जेव्हा प्रश्न विचारतील तेव्हा दहशत, दबाव, असंतोष, संघर्ष, पार्श्वभूमी या सर्व बाबींमुळे बदललेली नावं ही पुन्हा का बदलली यांच्या शोधाकडे अभ्यासक नागरिक जेव्हा जातील तेव्हा त्यातील व्यर्थ राजकारण पुढे येईल. मात्र या सर्व सांस्कृतिक भविष्यकालीन राजकारणाचा घटनांचा एकोणीसशे शहाण्णव मध्ये घेतलेला पूर्व आढावा हा किती वास्तव आणि अचूक ठरतो आहे याचेच महत्त्व वाटून राहते. म्हणूनच पहिले पुस्तक प्रत्यक्ष कृष्णाकाठ अत्यंत छोटेखानी पुस्तक हे कौतुकाचे, आनंदाचे आणि लेखन प्रक्रियेच्या प्रारंभाचे कारण ठरते. आपली कृती हाच आपला आनंद असतो. आपले विषय हेच आपले चिंतन असतं. आपण निवडलेले ज्ञानासाठीचे विषय हेच समाजवर्तनाचे विषय असतात. याची प्रचिती जेव्हा येते तेव्हा समकाळ आणि भविष्यकाळ यांच्या बरोबर आपण चालत राहतो आणि त्याची वर्तमान ते भविष्यकालीन भाकिते आपणाला सांगता येतात. यासारखा लेखन आनंद वेगळा कोणता हा असू शकतो? पण सांस्कृतिकता, ऐतिहासिकता आणि राजकारण हे जेव्हा एकत्रित चालतं तेव्हा या सगळ्या प्रत्येक घटनांकडे विरोधी भावनेने शत्रू प्रतीक रूपाने पाहण्याचा दृष्टिकोन हे राजकारणी तयार करत असतात. आणि त्याचाच भाग म्हणजे बारगळलेलं बारसं अंतिम पूर्णरूपी बारसं आता रघुनाथपूर असं होत आहे. तेव्हा दोन बारसं दोन प्रयत्न याची नोंद पहिल्या पुस्तकाने कशी घेतली हे पाहणं महत्वाचं ठरतं.